माळशिरस तालुक्याचे जे जनतेचे आमदार म्हणून ते जातात, सन्मित्र यांनी काल एका मुलाखतीत दोन लाखाच्या आघाडीने त्यांचा विजय होईल असं घोषित केलं होतं. त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
कसं आहे, या तालुक्यामध्ये अभूतपूर्व घटना घडली की दोन पिढ्यांनी मोहिते पाटलाच्या विरोधात संघर्ष केला आणि तो संघर्ष एका क्षणात मिटवण्याचं काम उत्तमराव जानकर यांनी केलं. उत्तमराव जानकरांनी अतिशय प्रामाणिकपणे अतिशय प्रामाणिकपणे तुतारीचं काम केलं या मतदारसंघामध्ये की जणू काय ते सातवा भाऊच आहेत एवढ्या नेटाने त्यांनी काम केलं. आणि त्यांनी परवा सांगितलं की दोन लाखाच्या मताधिक्याने तुतारी निवडून येणार. परंतु मी त्यांचा मित्र काल होतो, आजही आहे आणि उद्या राहणार आहे. मलाही त्यांचा अभ्यास आहे, त्यामुळे मी खात्रीने सांगतो की निवडणुकीतलं आप गणित किंवा निवडणुकीचा निकाल काय लागेल ह्याचा अंदाज त्यांचा आजपर्यंत एकदाही बरोबर आलेला नाही. त्यामुळं त्यांचा हे आकडा चुकणार आणि काही झालं तरी त्यांचे प- जुने मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकरच पुन्हा एकदा खासदार होणार म्हणून निवडून येणार.